नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या स्वामी sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, माझ्याकडं भरपूर ताईंचे मेसेजेस आलेले की व्यसनमुक्तीवरती काहीतरी सेवा सांगा. बघा, काय माहिती आहे का, आजकालचं जनरेशन तुम्ही जर बघितलं ना, भले ते मुलं असो किंवा मुली असो, तुम्ही माझ्याबरोबर सहमत असालच की आजकालचं जे जनरेशन आहे त्यांचं एन्जॉय करण्याच्या बाबतीत ना जी डेफिनेशन आहे ती पूर्णपणे चेंज झाली आहे. आपण एन्जॉयमेंट किंवा आपण सेलिब्रेशन कसं करायचो की बाबा सगळ्या फ्रेंड्सना बोलवा, घरी काहीतरी करा किंवा बाहेरून काहीतरी मागवा, किंवा त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की आपण ड्रिंक्स नाही, आपण कोल्ड्रिंक मागवायचो. त्यामुळे ड्रिंक्स हा विचार आपल्या मनामध्ये कधीच येत नव्हता. पण आजकालचं जनरेशन ना, ज्याला जेन झी जनरेशन असं एक त्यांनी नाव ठेवलं आहे स्वतःला आजकालच्या मॉडर्न जनरेशनला, तर ते जनरेशन काय करतं की सेलिब्रेशन म्हटलं की काय की शुक्रवारी रात्री उठून पबमध्ये जायचं किंवा घरी हाऊस पार्टी थ्रो करायची, ड्रिंक्स मागवायचे म्हणजे दारू मागवायची आणि सेलिब्रेशन करायचं. हे फ्रायडे सॅटर्डे कायम चालतं. संडेला मग ते सोबर असतात, कारण मंडेपासून परत त्यांना ऑफिस जॉईन करायचं असतं. किंवा बऱ्याच अशा ताई आहेत की ज्यांचे मिस्टर दारूच्या आहारी गेलेले आहेत किंवा व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. बघा, व्यसनाच्या आहारी आपण केव्हा जातो, जेव्हा आपलं आजूबाजूचं सर्कल किंवा आपलं फ्रेंड सर्कल जे आहे ते एक एकदा चांगलं नसतं, किंवा एक एकदा ते म्हणतात अरे काय होत नाही रे, एकदा घेऊन बघ, एकदा तरी ट्राय करून बघ. आणि ना तुम्ही एकदा एकदा असं म्हणून ते कायम तुमची ना कधी addiction तुम्हाला होतं ना हे तुम्हाला अजिबात कळत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की घरात भांडणं चालू होतात, कारण आपल्याला इरिटेशन होतं, फ्रस्ट्रेशन होतं, addiction लागलेलं असतं. आणि ना त्यावेळेला जर ती वस्तू मिळाली नाही किंवा आपण त्यावेळेला जर ती दारू आपल्याला भेटली नाही आणि आपण पिली नाही तर आपल्या शरीरामध्ये असं काहीतरी होतं आणि त्याचा सगळा जो राग आहे तो आपल्या घरच्यांच्यावर निघतो. भले मग ती आपली आई असेना, वडील असेना, बायको असेना किंवा मुलं असेना. तुम्ही विचार करा की तुम्ही जर व्यसनाधीन झाला आणि घरी जर येऊन भांडणं केला तर त्या घरच्या माणसांवरती, त्यांच्या मेंटल स्टेटवरती, जी छोटी मुलं तुमच्या घरात आहेत त्यांच्यावरती काय फरक पडेल. आणि आपण हा जो पैसा आहे जो आपण इतक्या कष्टाने कमवतो तो आपण कुठल्या कुठल्यावरती किंवा कशावर खर्च करतोय आणि त्याच्यापासून आपल्याला काय मिळतंय हे विचार करणं सध्या खूप महत्त्वाचं आहे. कारण लोकांच्याकडे भरपूर पैसा आहे, तो कसा खर्च करावा हा प्रश्न लोकांना पडतो आणि लोक या मार्गावरती चालू लागतात. बघा, तोच पैसा जर तुम्ही चांगल्यासाठी खर्च केला ना तर किती चांगलं होईल. पण नाही, हे जे addiction आहे ना त्याच्यामधून बाहेर पडणं हे खूप कठीण आहे, सोपं अजिबात नाही आहे. आजकालच्या जनरेशनला तर अजिबात सोपं नाही किंवा ज्यांची दारूचं व्यसन खूप लाँग टर्म आहे त्यांना एकदम सोडणंसुद्धा सोपं नाही. आणि बिचारा बायका इतक्या प्रयत्न करत असतात की आपल्या नवऱ्याचं व्यसन सुटावं. त्यामुळे आज मी जी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती तुम्ही करा, तुम्हाला नक्की म्हणजे नक्की 100% फरक जाणवेल एक 2-3 महिन्यांनी. पण ही सेवा तुम्ही कंटिन्युअस करा. बघा काय होतं ना, आपण आपली मजा करतो तेव्हा आपल्याला आपल्या परिवाराबद्दल किंवा आपल्या फॅमिलीबद्दल काही सुचत नाही. पण जेव्हा ते खूप एका लेवलला जातं ना, हाय लेवलला, तेव्हा त्याचे परिणाम आपल्या शरीरावर जाणवू लागतात. आपण तरी निघून जातो, पण आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत, नवरा बायको आहे, मुलं आहेत, आईवडील आहेत, त्यांनी काय गुन्हा केला आहे ना? तुम्ही मजा मारता किंवा तुम्हाला ते addiction आहे, तुम्ही सगळं करून जाता, पण सफर कोण करतं? जे पाठीमागे राहिलेले आहेत ना ते सफर करतात. कोणामुळं? तुमच्या ॲडिक्शनमुळं. त्यामुळं आज मी जी सेवा तुम्हाला सांगणार आहे ती प्लीज करा. 2 ते 3 महिन्यामध्ये ना तुम्हाला नक्की फरक जाणवू लागेल. बघा, ही सेवा तुम्ही कुठल्याही सोमवारी चालू करू शकता. आता बघा, भरपूर लोक मला विचारतात रुद्रयंत्र महत्त्वाचं आहे का? सो आहे, पण बघा ज्यांना शक्य नाही रुद्रयंत्र घेणं काहीही प्रॉब्लेम नाही. तुमच्याकडं शिवपिंडी जर असेल तर शिवपिंडीवरती तुम्हाला दररोज अभिषेक करायचा आहे. सो पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे, त्यामुळे मूर्ती स्वच्छ धुवून घ्या. पाण्याने तुम्हाला पहिली म्हणजे दररोज 108 जी आपली शिवअष्टोत्तर नामावली आहे ती वाचता वाचता तुम्हाला पाणी घालून अभिषेक करायचा आहे. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः असं म्हणायचं. थोडं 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 पाणी घालायचं, कारण हे पाणी आपल्याला आपल्या मिस्टरांना किंवा ज्यांना कोणा व्यसन आहे त्यांना हे पाणी प्यायला द्यायचं आहे. त्यामुळं अगदी थोडं थोडं घाला. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वेळा तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आहे. ते पण तुम्ही अभिषेक करता करता शिवमहिम्न स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला 5 वेळा काळभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. इथं तुम्हाला उदबत्ती लावायची आहे आणि मग काळभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. ते झाल्यानंतर त्याची जी बिभूत खाली पडते ती व्यसन, ज्याला व्यसन आहे त्याला लावायचं आणि अख्ख्या घरामध्ये ती फुंकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक खेपा वेदोक्त वल्गासुक्तम जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. तर बघा, शिवअष्टोत्तर नामावली, शिवमहिम्न स्तोत्र एवढं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा ते पाणी अभिषेक करता करता ते पाण्याने करा आणि ते पाणी तुमच्या मिस्टरांना किंवा जे कोण ज्यांना कोणा व्यसन आहे त्यांना तुम्ही ते प्यायला द्या. प्लस तुम्ही एक काम करू शकता की तुम्ही एका ग्लासमध्ये ॲज युजल आपण जसं तारक मंत्राची सेवा करतो तसं सेवा करूनसुद्धा तुम्ही प्यायला देऊ शकता. हे तरी तुम्हाला द्यायचंच आहे, हे कंपल्सरी आहे. जे आपण शिवमहिम्न आणि शिवअष्टोत्तर नामावली म्हणतो ते अभिषेक झालेलं पाणी त्यांना प्यायला द्यायचं आहे. आणि तुम्हाला गुरुमाऊलींनी जो एक काढा सांगितलेला आहे की एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये 7 मिरे घालायच्या आणि थोडासा एक छोटासा खडा तुम्ही गुळाचा टाकायचा. तो एक ग्लास तुम्ही तो आटवून अर्धा ग्लास करायचा आणि तो काढा दररोज त्यांना प्यायला द्यायचा. आता बघा कसं प्यायला देणार, तुम्ही काय सांगणार हे तुम्ही ठरवा. आणि अगदीच जर तो काढा घेत नसतील तर तुम्ही हे अभिषेकाचं पाणी तरी नॉर्मल तुम्ही कशामध्येही मिक्स करून चहामध्ये वगैरे तुम्ही देऊ शकता. माझी एकच सगळ्यांना विनंती आहे की तुमचं फ्रेंड सर्कल चांगलं ठेवा. आजूबाजूचे जे तुमचे फ्रेंड्स आहेत, रिलेटिव्स आहेत, ते सगळे चांगले ठेवा. आणि व्यसन ही अशी गोष्ट आहे की सहजासहजी लवकर सुटत नाही, पण ती लवकर लागते आणि त्याच्यामुळं खूप परिवार बर्बाद होतात आणि खूप जणांना त्रास होतो. त्यामुळं ही चांगली गोष्ट नाही आहे. जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर आपण ह्याच्यामधनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.